यावेळी भोजन करणारा मनुष्य पडतो सतत आजारी. शास्त्रात सांगितले आहेत हे नियम. नमस्कार मित्रांनो, भोजन करताना चांगली भावना आणि चांगले वातावरण याला खूप महत्त्व दिले गेले आहे. जेवणाचे सर्व नियम पाळले तर माणसाच्या आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारचे रोग आणि दुःख येत नाही. हिंदू धर्मानुसार अन्न शुद्ध, शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा असावी. जर हे तिन्ही शुद्ध असेल तर ही व्यक्ती किमान 100 वर्षे जगेल. जगण्यासाठी आहार खूप महत्त्वाचा आहे. संतुलित आहार आणि पौष्टिक पदार्थ खाल्ल्यानेच तुमच्या शरीराला त्याची कार्य प्रभावीपणे करण्यासाठी ऊर्जा मिळते. पण मुद्दा इथेच संपत नाही, तर आयुर्वेद ही सर्वात जुनी वैद्यकीय व्यवस्था अन्न निवडण्यासोबतच खाण्यापिण्याच्या नियमाचा अवलंब करण्याची शिफारस करते. खरंच आयुर्वेदामध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्याला चालना देण्यासाठी पोषण ही प्राथमिक पद्धत आहे. अशा परिस्थितीत हिंदू धर्मशास्त्राने अन्नाशी संबंधित सर्व लहान मोठ्या परिणामाबाबत काही नियम केले आहेत, ज्यामुळे तुमचं अन्न आणि तुमची ताकद हे तुमचं अन्न तुमची ताकद बनू शकते. जेवण करण्यापूर्वी आपण आपले 5 अवयव, 2 हात, 2 पाय, तोंड पूर्णपणे धुवून मगच जेवण सेवन करावे. जेवणापूर्वी अन्नदेवता माता अन्नपूर्णा यांची स्तुती करून त्यांचे आभार मानून आणि सर्व भुकेलेल्यांना अन्न मिळो अशी देवाची प्रार्थना करून भोजन करावे. तसेच भोजनपूर्व मंत्र देखील म्हणावा. यामुळे त्यांचे आशीर्वाद कायम राहून आपलं शरीर धष्टपुष्ट राहतं. एखाद्या बनवणारा व्यक्ती त्याने स्वयंपाकघरात शुद्ध चिंतने आंघोळ केल्यावरच अन्न तयार करावे. स्वयंपाक झाल्यावर प्रथम 3 पोळी गाय किंवा कुत्रा आणि कावळा यांच्यासाठी काढल्या पाहिजेत आणि मगच घरातील लोकांना खाऊ घाला. तसेच अग्निदेवाला एक पोळी अर्पण करा. स्वयंपाकघरात बसून सर्वांसोबत भोजन केले पाहिजे. कुटुंबातील सर्व सदस्यांना एकत्र बसून भोजन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नियमानुसार वेगवेगळ्या अन्न खाल्ल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकता निर्माण होऊ शकत नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार सकाळी आणि संध्याकाळी अन्न घेण्याचा नियम आहे, कारण पचनाची जठराची आग सूर्योदयानंतर 2 तास आणि सूर्यास्ताआधी 2.5 तास मजबूत राहते. जो माणूस एकच वेळा खातो त्याला योगी आणि 2 जेवणाऱ्याला भोगी म्हणतात. सकाळी स्वतःचे अन्न खा, दुपारचे जेवण दुसऱ्यांना आणि रात्रीचे जेवण शत्रूला, असे एक प्रसिद्ध म्हण आहे. अन्न पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करूनच खावे. दक्षिण दिशेला दिले जाणारे अन्न प्रेताला मिळते. पश्चिम दिशेला केलेले अन्न खाल्ल्याने रोग वाढतो. अंथरुणावर, हातावर, तुटलेल्या भांड्यांमध्ये अन्न खाऊ नये. कलहाच्या वातावरणात, जास्त आवाजात, पिंपळाच्या झाडाखाली या ठिकाणी जेवण करू नये. मिळालेले अन्न ग्रहण करताना कधीही निंदा करू नये. मत्सर, भय, क्रोध, लोभ, रोग, निष्ठा आणि द्वेषाने खाल्लेले अन्न कधीच पचत नाही. उभं राहून, बूट घालून आणि डोकं झाकून अन्न खाऊ नये. जड अन्न कधीही खाऊ नका. पचनक्रिया मंदावते, अंग जड होतं. खूप मसालेदार किंवा खूप गोड पदार्थही खाऊ नका. कोणाचे राहिलेले अन्न खाऊ नका. अर्धवट खाल्लेली मिठाई इत्यादी पुन्हा खाऊ नयेत. जेवण सोडल्यानंतर पुन्हा जेवू नये. जो ढोलकी वाजवत असतो तो तिथे कधीच खात नाही.
अप्रामाणिक मनुष्याच्या घरी जेवण कधीही खाऊ नका. कंजूषाचे, राजाचे, वैश्याचे, वेजाचा व्यवसाय करणारे यांचे अन्न कधीही खाऊ नये. जेवणानंतर लगेच पाणी किंवा चहा पिऊ नका. जेवणानंतर लगेच घोडेस्वारी, धावणे, बसणे, शौच इत्यादी सुद्धा करू नये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.